नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. वीर सासवड मार्गावर 3 एसटी बस पडल्या बंद, विद्यार्थ्यांचे हाल तर वृद्धांनाही करावं लागतोय संकटांचा सामना. पुरंदर तालुक्यातून वीर सासवड या मार्गावर धावणाऱ्या 3 एसटी बस आज अचानक बंद पडल्या. त्यामुळे विद्यार्थ्यांचं अतोनात हाल झालं. विद्यार्थ्यांना शाळेत जायला किंवा कॉलेजला दांडी मारावी लागलेली आहे. त्याचबरोबर वृद्धांना देखील अचानक बस बंद पडल्याने प्रवास करणं अवघड झालेलं आहे. एसटी महामंडळाने याकडे तातडीने लक्ष देऊन चांगल्या बस उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी प्रवाशांच्या वतीनं करण्यात येते. MOVEMENT TV मराठीसाठी अशोक कुंभार, सासवड.
नमस्कार, माझे नाव आर्यन पापड, मी मांढरवरून येतो. आमच्या गावात सकाळी 7, 7:15 ST येते, पण ती ST अशी बंद पडल्यामुळे आम्हाला असा हात करून जावं लागते. आता मी 12वीला आहे, पण आता ST बंद पडल्यामुळे माझं खूप मोठं शैक्षणिक नुकसान झालेलं आहे. ते भरून कोण देणार? चांगले ST प्रशासनाने गावाकडच्या मुलांना चांगली शिक्षणाची सोय करून दिली पाहिजे. आता आम्हाला घरी जावं लागणार आहे, कारण मागं सुद्धा 2 ST बंद पडलेले आहेत आणि घाटाच्या वर सुद्धा 2-3 ST बंद पडलेले आहेत. मग कसं जायचं आम्ही?
मी कॉलेज सासवडला शिकत आहे. SYBO retail मॅनेजमेंटचा विद्यार्थी आहे. सकाळी येताना टोणपेवाडी बंद पडल्यामुळे मी बांदलवाडी STने प्रवास केला. ते प्रवास करताना दोन्ही ST बंद झाली, त्यामुळे मला आज कॉलेजला जाता आलं नाही.
आता जर अशी नुकसान झाली तर तुमची नुकसान होती का शाळेची?
होती, त्यामुळे आम्हाला लेक्चर गावत नाही.
हा, मग त्याला जबाबदार कोण? ST महामंडळ का शासन आहे?
शासन.
बोला.
बोल बोल.
किती वर्ष झाले शाळेला जाते इथून?
2 वर्ष झाली.
2 वर्ष झाली. 2 वर्षात असं किती वेळा आज तुला अनुभव आला गाड्या बंद झालेला?
खूप वेळा आलाय.
हा, मग त्याला पर्याय काय?
खूप वेळा.
कोणाच्या तरी गाडीवर जाणं, कुठं तरी गाडीतून जाणं, एवढंच ना?
हो.
मग शाळेची तुझी नुकसान होती का याच्यामध्ये?
खूप होते, लेक्चर बुडतात.
मग आता ह्याच्यात ST महामंडळानं काय केलं पाहिजे तुमचं?
एसट्या, नवीन एसट्या आणल्या पाहिजे.
माझे नाव वैष्णवी, मी कॉलेजवरून येते. मी 2 वर्ष झाले या कॉलेजला येते, वाघेरी कॉलेजला.
संध्याकाळची लेट जाते ती बी सांगा.
एसट्यांचा सारखा प्रॉब्लेम होतो. एसट्या अजिबात टायमिंगवर सोडत नाहीत आणि अशा सोडल्या तर म्हणजे अशा दुरुस्त एसट्या करून सोडवल्या पाहिजे.
नमस्कार, माझे नाव सुमित जगताप. मी आता 11वी शिकत आहे. ST बंद पडलेली आहे. टायमिंगला पण ST लागत नाही.
कॉलेजला लेक्चर.
मुक्काम गाड्या पण टायमिंगला येत नाही. कॉलेजचे नुकसान होत आहे.
एकूण किती मुलं असतात शाळेला सकाळची?
30-40 मुलं असतात.
मग 40 मुलांचं जर एवढं नुकसान झालं गाड्या बंद पडल्या, त्यांनी शिकायचं कसं? कसं शिकायचं सांग ना. याला जबाबदार कोण आहे? एकीकडे शासन सांगतंय मुलगा शिकला पाहिजे, सगळं झालं पाहिजे, आणि हे असं झाल्यानंतर शिकायचं कसं त्यांनी?